मंत्रिपदाची शपथ घेताना प्रत्येक जण मी या राज्यातील जनतेच्या विकासासाठी, सुरक्षेच्या बाबतीत आणि त्यांच्या मूलभूत सोयीसुविधा पुरवण्याच्या बाबतीत कटिबद्ध असेल अशी शपथ घेतो. मात्र एकदा मंत्री झालं की या सगळ्यांनाच त्याचा जसा विसर पडतो तसाच विसर कदाचित राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पडला असावा. दादा क्या हुआ तेरा वादा असं म्हणण्याची वेळ बीड शहरवासियांवर दादांच्याच निर्णयामुळं येते की काय असं वाटू लागले. बीड शहरवासियांना 20 दिवसाला होणारा पाणी पुरवठा दादांच्या एका निर्णयामुळं 4 दिवसाला होऊ शकतो. मात्र राजकारणापायी दादांनी बीडकरांना तहानलेलं ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या सगळ्या विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत. कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साधारणपणे बीड नगरपालिकेची जी हद्द आहे किंवा बीड शहराची जी लोकसंख्या आहे ती 3-3.5 लाखाच्या घरामध्ये आहे आणि या वाढत्या लोकसंख्येला गृहीत धरून 1999 ते 2004 या दरम्यान तत्कालीन आमदार सय्यद सलीम यांनी माजलगाव बॅकवॉटरची योजना आखली आणि ती कार्यान्वित केली. या योजनेमुळं आजही बीड शहरवासियांना कितीही दुष्काळ पडला, कितीही उन्हाळा असला तरी देखील मुबलक स्वरूपात पाणी मिळतं. पण लोकसंख्या जसजशी वाढत गेली तसतशी पाण्याची कमतरता भासू लागली आणि माजलगाव बॅकवॉटरचा जो काही ईट या ठिकाणी फिल्टर प्लांट आहे त्या ठिकाणी ऑलरेडी असलेली 24 MLDची पाणीपुरवठा योजना आणि नव्यानं 25 MLDची पाणीपुरवठा योजना अशी जवळपास 49 MLDची पाणीपुरवठा योजना आज बीड शहरवासियांच्या सेवेत रुजू होऊ शकते. पण महावितरणने त्यामध्ये एक मोठा अडसर निर्माण केलेला आहे. महावितरणची नगरपालिकेकडे जवळपास 35 ते 40 कोटी रुपयांची थकबाकी आहे आणि ही थकबाकी भरल्याशिवाय नव्या 25 MLD पाणीपुरवठा योजनेचं जे वीज कनेक्शन आहे ते जोडलं जाणार नाही अशी अडेलतट्टू भूमिका महावितरणने घेतली आहे. आता महावितरणने जी भूमिका घेतली आहे ते डिपार्टमेंट स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी जर का ठरवलं तर बीड शहरवासियांना 4 दिवसाला काय, 2 दिवसाला किंवा दररोज सुद्धा पाणी पुरवठा होऊ शकतो. पण प्रत्येक ठिकाणी राजकारण करण्याची सवय लागलेल्या सत्ताधारी असोत की विरोधक असोत, या नेते मंडळींमुळे सर्वसामान्य जनतेचे मात्र हाल होताना दिसत आहेत. म्हणजे बीड शहराची लोकसंख्या ही 3-3.5 लाखाच्या घरात आहे. आउटस्कटचा भाग हा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. आउटस्कटमध्ये मोठ्या प्रमाणात वस्ती होते आहे, लोक घरं बांधत आहेत, अपार्टमेंट उभा राहत आहेत, टोलेजंग इमारती उभा राहत आहेत आणि तिथं पाणी मात्र मिळत नाही. 20-20, 22-22 दिवसाला अवर्ग दर्जा असलेल्या नगरपालिकेत राहणाऱ्या लोकांना पाणी मिळतं. आणि हे कशामुळं, तर नगरपालिकेच्या चुकीच्या धोरणामुळं किंवा त्यांचा जो कारभार ढिसाळ सुरू आहे त्यामुळं. पण त्यावर बोट न ठेवता किंवा कुणालाही दोष न देता बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी गेल्या 5 वर्षापासून बीड शहरवासियांच्या सेवेत नव्यानं तयार झालेली 25 MLDची पाणी पुरवठा योजना कार्यान्वित व्हावी यासाठी पाठपुरावा सुरू केला. सुरुवातीचे 1-2 वर्ष ते सत्ताधाऱ्यांसोबत असल्यामुळं त्यांच्या मागणीला तेवढा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देखील मिळाला. पण सत्ता बदल झाला, अजित पवार हे 40 आमदारांना घेऊन सत्ताधाऱ्यांसोबत गेले आणि संदीप क्षीरसागर हे शरद पवारांसोबत राहिले आणि त्याचा फटका बीड शहरवासियांना बसला किंवा बीडच्या मतदारसंघाला त्याचा परिणाम भोगावा लागला. 2.5 वर्षानंतर ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये देखील संदीप क्षीरसागर हे पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आले, पण बीडचे पालकमंत्री हे अजित पवार झाले. त्यामुळं अजित पवार हा माणूस जेवढा मोकळा ढाकळा बोलायला आहे तेवढाच निर्णय घेण्याच्या बाबतीत खंबीर आहे आणि तो दुजाभाव करणार नाही. ते राजकारण बाजूला ठेवून शहरवासियांची गरज लक्षात घेऊन लोकांच्या प्रती असलेली आपली कर्तव्य भावना लक्षात ठेवून काम करतील अशी अपेक्षा होती. त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देखील संदीप क्षीरसागर असतील किंवा इतर त्यांच्या पक्षाचे जे कोणी नेते होते त्यांना दिला, पण तरी देखील बीड शहरवासियांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात त्यांनी अद्याप तरी रिस्पॉन्स दिलेला नाही. त्यांनी या प्रश्नाकडं दुर्लक्ष केलंय किंवा या प्रश्नाला बगल दिली असंच आता म्हणावं वाटतंय. म्हणजे ज्या अजित पवारांनी मोठमोठ्या गप्पा मारल्या होत्या बीडचं पालकमंत्रीपद घेताना की आपण कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी अबाधित राखण्याचा प्रयत्न करू, गुंडपुंडांच्या टोळ्या उद्ध्वस्त करू, त्यानंतर वाळू माफिया, राख माफिया, भूखंड माफिया, खंडणीखोर, गुटखा माफिया, मटका माफिया या सगळ्यांना स्वतःसारखं सरळ करू, ह्या सगळ्या गप्पा असल्याचं आता हळूहळू उघड होऊ लागले. आणि त्याचं कारण म्हणजे काय, तर अजित पवार यापूर्वी 30 जानेवारी रोजी बीडमध्ये बैठकीसाठी आले. त्यानंतर थेट 4 महिन्यानंतर त्यांना बीडकरांच्या भेटीसाठी यावं वाटलं किंवा 4 महिन्यांनी वेळ मिळाला.
म्हणजे 4-4 महिन्याला जर का अजित पवार बीडमध्ये येणार असतील तर बीडकरांचं दुःख त्यांना काय कळणार? त्यांना बारामती किंवा पुणे जिल्हा हा जास्त प्रिय आहे. त्यांचं बीडवर आणि मराठवाड्यावर प्रेमच नाहीये. ते मराठवाड्यावर रागरागच करतात आणि त्यातले त्यात बीडच्या पुढाऱ्यांवर किंवा बीडच्या जनतेवर जास्तच राग आहे का, असा आता शंका घेण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे ज्या अजित पवारांनी पहिल्याच बैठकीत गप्पा मारल्या होत्या की बीड जिल्ह्याच्या विकासासाठी, बीड जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या मूलभूत सुविधा त्यांना मिळाव्यात यासाठी आपण प्रयत्न करू, त्याच अजित पवारांनी फक्त 10-20 कोटी रुपये जर का DPC मधून मंजूर केले असते किंवा त्यासाठी शासनाकडून जर का फंड दिला असता तर बीड शहरवासियांचे जे हाल होत आहेत ना, 20-20 22-22 दिवसाला पाणी येत असल्यानं ते थांबले असते आणि क्रेडिट हे बट ऑबियस अजित पवारांना किंवा देवेंद्र फडणवीसांना भेटलं असतं. पण प्रत्येक गोष्टीत म्हणजे हे ज्यावेळेस धरणात लघुशंका करण्याची गोष्ट करत होते ना, तेव्हा सुद्धा ते एखाद्या माणसाला जर का पाणी पाजायचं असेल तर त्याच्यावर डोक्यावर हात ठेवावा, त्याशिवाय पाणी पाजू नये, हे बाळकडू बहुतेक ह्या सगळ्या पुढाऱ्यांना घुटीमध्येच दिलं जातं. आणि त्याच्यामुळंच अजित पवार असोत किंवा देवेंद्र फडणवीस किंवा सत्तेत कुणीही येऊ, जे प्रश्न सोडवायचे तेच सोडवले जातात. त्या पाठीमागं सत्ताधारी पक्षासोबत तो आमदार आहे का, आपल्या ऐकण्यातला आहे का, त्याला जर का तिथला निधी दिला तर आपल्याला मताच्या रूपानं फायदा होऊ शकतो का, या सगळ्या गणितावर आधारितच हे सगळं केलं जातं. मग त्यामुळंच म्हणजे आजपर्यंत म्हणजे बीडवासियांच्या नशिबात, बीड जिल्हावासियांच्या नशिबात धनंजय मुंडे, विमल मुंदडा आणि पंकजा मुंडे हे तीन जर का पालकमंत्री सोडले तर बाहेरचेच पालकमंत्री मिळालेले आहेत. या बाहेरच्या पालकमंत्र्यांनी फक्त झेंडावंदन मंत्री म्हणून यायचं, बैठका घ्यायच्या, अधिकाऱ्यांना झाप झाप झापायचं आणि निघून जायचं आणि नंतर फक्त गोळा करायचं, असलेच धंदे आजपर्यंत पाहायला मिळाले. अजित पवारांकडून थोडी वेगळी अपेक्षा होती की अजित पवार कुठलाही दुजाभाव न ठेवता, कुठलाही आपपरभाव न ठेवता, कुठलाही ममत्व भाव हा शब्द त्या शब्देमध्ये असतो बघा, ममत्व भाव न ठेवता काम करतील असा वाटलं होतं. पण अजित पवार सुद्धा त्याच थाळीचे चट्टेबट्टे असल्याचं आता दुर्दैवानं म्हणावं वाटतंय. म्हणजे त्यांच्याकडून बीड शहरवासियांना अपेक्षा होती की ते बीड शहरवासियांच्या पाण्याचा प्रश्न हा तातडीनं सोडवतील, एक गाव दोन तुकडे करतील. ऊर्जा मंत्रालय हे देवेंद्र फडणवीसांकडे आहे आणि अर्थ खातं हे अजितदादाकडे आहे. त्यामुळं या दोघांनी जर का ठरवलं तर बीड शहरवासियांचे जे पाण्यामुळं हाल होत आहेत ना ते थांबतील. पण त्यांनी या प्रश्नावर सोयीस्करपणे बगल दिली आणि बीड शहरवासीय हे थकबाकी भरत नाहीत, मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे, टॅक्स दिले जात नाहीत, हे कारण दाखवून ही जे काही निधी द्यायचा होता तो निधी देता येणार नाही असंच एक प्रकारे सुचवलंय. मग अजित पवार पालकमंत्री झालात कशाला? पालक आहात ना, मग पालकाचं काम असतं की आपले जे पाल्य आहेत, आपली जी जनता आहे तिच्या अडचणी सोडवणं. तुमचं राजकारण चुलीत घाला, खड्ड्यात घाला ते राजकारण. इथला आमदार तुमच्या विरोधातला आहे आणि तो तुमच्यासोबत नाहीये म्हणून जर का तुम्ही जनतेला अशा पद्धतीनं त्रास देणार असाल ना, तर ही जनता हे लक्षात ठेवा, येणाऱ्या कुठल्याही निवडणुका असतील तुम्हाला त्याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. पैशाच्या जोरावर सगळ्याच निवडणुका जिंकता येतात असा जर का समज अजित पवारांचा असेल ना, तर तो त्यांनी दूर करावा. लोकसभा निवडणुकीत अवघं एक जागा निवडून आली होती, त्यानंतर फक्त काही राजकीय गणित, काही ॲडजस्टमेंट झाल्या आणि अजित पवार यांचे 40-42 सदस्य निवडून आले, नाही तर धुळदाण व्हायला वेळ लागत नाही. ज्यांनी स्वतःच्या काकाला धोका देऊन पक्ष सोबत नेला ना किंवा आमदार सोबत नेले आणि सत्तेमुळेच जे भाजप सोबत गेले ना, त्यांनी बीड शहरवासियांच्या नशिबात जो दुष्काळ आहे तो दूर करण्यासाठी राजकारण बाजूला ठेवावं आणि हा निधी तातडीने द्यावा. बरं, या बाबतीत स्वतः हायकोर्टानं देखील निर्देश दिलेले आहेत, पण प्रत्येक वेळेस राजकारण आडवं येत गेलं आणि गेल्या 5-7 वर्षापासून बीड शहरवासियांना दुष्काळाचा सामना करावा लागतो किंवा पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. हे जर का दूर करायचं असेल तर अजित पवारांनी आपला अभिनिवेश, पक्षीय अभिनिवेश, पक्षीय जोडे हे बाजूला ठेवावेत आणि बीड शहरवासियांचा हा प्रश्न तातडीनं सोडवावा, अन्यथा त्यांना याची येणाऱ्या निवडणुकीत मोठी किंमत मोजावी लागल्यास आश्चर्य वाटायला नको. तुर्तास इतकंच. अजित पवार हे सुज्ञ आहेत, ते निश्चितपणे या प्रश्नावर पॉझिटिव्ह तोडगा काढतील अशी अपेक्षा ठेवूया. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.